नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. शास्त्रवचन या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत करतो. विष्णू धर्मोत्तर पुराणामध्ये काही वचनं अशी आलेली आहेत की ज्या वचनांमुळे आपण देवतेला कुठली वस्तू प्रदान केल्याने त्याचा आपल्याला काय फळ मिळतं हे त्यामध्ये सांगितलेलं आहे. आमच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये फुलं, धूप आणि दीप दिल्याने आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टींची प्राप्ती होते हे ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे, तसंच ते यमस्मृतीमधलं वाक्य आणि आता विष्णू धर्मोत्तर पुराणामध्ये फळाबद्दल आणि गीतवाद्यादी प्रदानामुळे आपल्याला कशाची प्राप्ती होते याचा देखील उल्लेख केलेला आहे. तर तर फलानि दत्वा देवेभ्यः सफलां विन्दते श्रियं गीतवाद्य प्रदानेन सौख्यं भवति उत्तमम् अथवा सौख्यं प्राप्नोति उत्तमं प्रोक्षणीय प्रदानेन रूपवान नभिजायते. देव इतका दयाळू आहे की त्याला केवळ धर्मशास्त्र इतकं सुंदर आणि सोपं आपल्याला सांगत असतं, केवळ देवाला नित्य एक फळ जरी आपण दान केलं तरीही त्या फलदानाने आपल्याला सफलाची प्राप्ती होत असते. म्हणजेच आपल्याजवळ असलेल्या धनाचं रक्षण, नसलेल्या धनाची प्राप्ती आणि असलेल्या धनाचा उपभोग घेणं इथपर्यंत उत्तम फळांची प्राप्ती आपल्याला केवळ भगवंताला दिलेल्या नित्य फळांनी मिळत असते. गीतवाद्य प्रदानेन भगवंताची पूजा झाल्याच्या नंतर भगवंतासमोर गीत अथवा ज्याला वाद्य येत असेल त्यांनी वाद्य वाजवून जर भगवंताला सेवा अर्पण केली तर त्याला उत्तम सौख्याची प्राप्ती होत असते. सौख्यम प्राप्नोति उत्तमम. आणि इतकंच नव्हे तर ज्याला गीतवाद्य येत नाही त्यांनी प्रोक्षणीय प्रदानेन म्हणजे देवतेच्या समोर उत्तम जर नृत्य करून दाखविलं, देवतेच्या समोर नृत्य आविष्कार जर त्यांनी केला तर त्या नृत्याच्या सेवेचा जो परिणाम आहे तो असा आहे की त्या व्यक्तीला उत्तम रूपाची प्राप्ती होत असते. विष्णू धर्मोत्तर पुराणामध्ये या पद्धतीचं वर्णन आलेलं असल्यामुळे फळ दिल्याने, गीत वाद्य प्रदान केल्याने आणि नृत्य केल्याने आपल्याला धनाची, उत्तम सौख्याची आणि रूपाची प्राप्ती होत असते. म्हणून ही कृत्य देवतेची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला सेवा म्हणून देवतेच्या समोर करायची आहे. प्रत्येकाचं स्वतंत्र फळ आपल्याला मिळणार आहे. या पद्धतीने आपण कृत्य करायला हवं. धर्मशास्त्रांनी फार सोप्या अशा कृतींमध्ये महत अशा फळाची प्राप्ती आपल्याला सांगितलेली आहे. जय श्रीराम.